रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी.
तर मी थेट कोकणातून नमस्कार तुम्हाला, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर बघूया आता चाय पितोय. तर आज आजचा ब्लॉग असा असणार आहे की दुस पहिला ब्लॉग बघा, खूप मजा आलेली. पोहायला गेलेलो आणि खाली उतरतो. तर पोहायला गेलेलो तो ब्लॉग बघा नक्की. आणि किती वर्षांनी पोहलो माहिती आहे काय? सहा वर्षांनी पोहलो. आणि पप्पांनी शिकवलेलं पोहायला. पप्पांना thanks माझ्याकडून, आणखी सहा वर्षानंतरही आत्ता पोहणं म्हणजे खूप कठीण आहे. तरी आज गेलो पोहायला, बघा तुम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला दोन भजन भेटणार आहेत. गेल्या म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार तुम्ही, दोन भजन होते. एक भजन होतं ते एकदम दंग एकदम मजाच केलेली त्या भजनामध्ये. आणि आता दोन भजनं असणार आहेत, तर खूप मजा येणार आहे ती दोन्ही भजनं बघायला. तर आत्ता बघा संध्याकाळ झाली आहे, कसलं क्लायमेट वाटतं तिकडे बघा. आणि गिरेश्वराला काय म्हणजे मंदिर आहे ना ते आमचं, तिकडे जायला नाही भेटणार, उद्या जाऊया सकाळी सकाळी. तर तुम्हाला तिकडची पण थोडी माहिती देईन मी. तर पिवायचं आहे, चला भेटू. आणि बघा आजी. मित्रांनो आता आम्ही आलो आहे व्हिडिओ अपलोड करायला वरती सडकीवर, म्हणजे आमची ती सडकी म्हणतात वरच्या पट्ट्याला. आणि इथे बघा, इथे ना आमची शेती आहे, दळे म्हणतात आमची इथे शेती आहे. आणि आम्ही चाललो आता व्हिडिओ अपलोड करायला. तर बघू आता मस्त की संध्याकाळ झाली आहे, पावसाचं वातावरण आहे, पण पावसाचं नसेल, संध्याकाळचं वातावरण आहे. तर जाऊ आपण पुढे व्हिडिओ अपलोड करायला. आणि पुढचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. विजयदुर्ग किल्ला हा दिसतो आमच्या इथून, समुद्र आहे त्याच्यामध्ये विजयदुर्ग किल्ला आहे, तो इथून समोरून दिसतो. तो तुम्हाला दाखवतो जाऊन. कसलं भारी वाटतंय संध्याकाळचा व्ह्यू, हिरवगार. आणि आम्ही तिच्यात पाऊस नव्हता ना मधीच, ते बघा पूर्ण पिवळं पिवळं झालेत भातं, म्हणजे मेलेली. पण आता मध्ये दोन तीन दिवस पाऊस पडायला लागला म्हणून त्याच्यामुळे परत ती ताजी होत चालली आहेत. आणि बघा अंधार होत चालला तर थोडं वेळ आपल्याला पुढे जायचं अजून, तर काय नाही जवळच आहे. हे बघा अशी फुलं. चला भेटू नंतर. तर मंडळींनो जाऊया आता आरतीला. आणि कालची तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर बघा आपला कंटेंट क्रिएटर.
आता आपला टाइम झाला आता आरतीचा. आजचा दिवस आहे तिसरा.
तर जाऊया आज दोन भजन आहेत, दोन
ठीक आहे, आता रात्री भजन पण आहे दीपक वाडेकरांकडे. ठीक आहे,
आमच्याकडे पण आहे आणि अजून दोन भजन आहेत.
आणि जाऊया बघा, गेलेत अर्धी मंडळी पुढे,
अर्धे मंडळ पुढे गेले आहेत आणि
नाही आम्ही आता चाललोय पाठवून.
अर्धे मंडळ तिकडे गेले आहेत. त्या वाडीमध्ये पूजा आहे सत्यनारायणची.
हा चला जाऊया, आज नवीन काय ते भेटेल ऐकायला भाऊकडून. आणि मित्रांनो आता आलोय तिकडून, नंतर आमच्याकडे येऊया. मग तुम्हाला मी जास्त आरती नाही दाखवणार, कारण की साध्या ज्या असतात आता म्हणजे ते तेच बोलणार. जे भारी असेल ना, म्हणजे अशी नवीन आरती ती दाखवीनच. तर बघूया आणि त्यांच्याकडे जातो. आणि नंतर आज तर भजन आहे, भजनाची पूर्ण शूट दाखवीन, मजा येणार भजनाला. तर चला मित्रांनो, आज मी आरत घेतली, खूप प्रसन्न वाटलं एकदम, मन शांतता आणि सगळं काय म्हणतात ना, सगळं दुर्निष्ठा इष्टा सगळं त्या आरतीत गेलं, एकदम मन प्रसन्न आलं. आता पदाकडे बघूया, पदाकडे आज आहे ना हे आहे इटले आहेत, बघूया चला आतमध्ये.
आता आज इडल्या आहेत, इडल्या आहेत तर घेऊया मस्त की आज इडल्या. काय गेलो पदादा पदादा आज इडल्या आहे.
आज इडली आहे आमच्याकडे. इडलीचा बेत केला आहे. मुंबईवाले काय काय जण चालले आहेत उद्या, त्यामुळे माझी इडली पण आहे.
हा
काल भजन झालं, आज दोन ठिकाणी भजन आहे. हा
आता इडली खाऊया. या मस्त इडली दिली आहे.
दोन घेतो तू
Idli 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 special, idli special. Shailesh काकाकडे आलोय आरतीला. आपण आरती बघूया शैलेश काकाची.
संत संत भीक भक्त मिळाले अनेका.
ओम नमो मोरया गणपती, ओम नमो मोरया गणपती, गणपती तुझ खरा प्रजापती प्रजापती, गणपती तुझ खरा प्रजापती प्रजापती, गणपती तुझ खरा प्रजापती.
तर मित्रांनो ते आता आरती बोलत होते ना, ते आमचे गाजलेले बुवा निकम बुवा, म्हणजे सगळीकडे प्रस-, प्रसिद्ध बुवा आहेत ते. त्यांच्या आरती आणि भजन एकदम भारी असतात. मी कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आरती कशी आणि भजन कसले बोलतात ते, आणि आत्ता पण बोलतीलच. आणि आज दोन भजन आहेत आमच्याकडे आहे आणि एक दीपक काकाकडे आहे. तर आपण ते भजन पण बघू. आता जाऊया आरती करायला त्यांच्या घरी. निवगडा बघ अशी बाहेर आली आहेत. तर चला. तर मित्रांनो आता जेवण बिवून झालोय मस्त की पोट पोटपूजा झालंय आपलं. आत्ता आपल्याकडे भजन आहे, तर बघूया मस्त मजा येणार आहे भजनाला. तर आलेत पोर मंडळी, हे आहेत बाकीची आतमध्ये. आम्ही आता जेवण बिवून बसलोय, जाऊया भजनाला. बुवा आले दोन.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
वा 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 वा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. शंका पावती पाड शेतगाडी फुल झाले. इमर्जन्सीच्या बारियन निघलंय, इमर्जन्सीच्या बारियन निघलंय. धरूसाठी धडपड सगळे गाडी फुल झाले आता गावाच्या डब्यात सण. सगळे गाडी फुल झाले आता गावाच्या डब्यात सण. बाप्पा लबाड कानू हळूच घरात घुसता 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 गोकुळ चोय लबाड कानो हळूच घरात घुसता. यशवदे तुझ पोर यो दही तुझ चोरून खाता. यशवदे तुझ पोर यो दही तुझ चोरून खाता.
गोकुळ तो योला बाडकानो हळूच घरात घुसता. गोकुळ तो योला बाडकानो हळूच घरात घुसता. यशोदे तुझं पोर यो दही दूध चोरून खाता. यशोदे तुझं पोर यो दही दूध चोरून खाता. तुका सांगून मी टाकलंय, तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलय. वांगडान तुझ्या बघून माझं गोमा खाता. जो तो माका बघून सांड फिरवून पळता. मी यासाठी ऐकलंय नाही, तुझ्या जोडीत मी चाललंय. मी यासाठी ऐकलंय नाही, तुझ्या जोडीत मी चाललंय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलंय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलंय. वाट माझी अडवू नको, तुका लोक काय म्हणते. वाट माझी अडवू नको, तुका लोक काय म्हणते. मठ माझो फोडू नको, आतला तुझ्या सांडवशी. मठ माझो फोडू नको, आता तुझ्या संडावशी कळ माझी काढू नको, किती वेळा मी सांगलंय. कळ माझी काढू नको, किती वेळा मी सांगलंय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलंय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलंय. तुझी कोडी तुटायची नाही, तुका सांगून मी थकलंय. तुझी कोडी तुटायची नाही, तुका सांगून मी थकलंय. तुझी संगत कामाची नाही, तुझा नादात मी फसलंय. एकटी मका बघून अन जवळ येता, एकटी मका बघून अन जवळ येता. तुझाच नाव सांगून मका उचलून घेता. तुझाच नाव सांगून मका उचलून घेता. तो संगी पोहतो म्हणून मी या तुकारे दिसलंय. तो संगी पोहतो म्हणून मी या तुकारे दिसलंय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलंय. तुझी संगत कामाची नाही, तुझ्या नादात मी फसलंय. तुझी कोडी तुटायची नाही, तुका सांगून मी थकलंय. तुझी कोडी तुटायची नाही, तुका सांगून मी थकलंय. आता गपरावशी ना गवळणी, नाही तर साला काढून टाकीन तुझी. हो जरा भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा. गजाननाची गणराया गजाननाची गणराया भक्तांसाठी यावे घरा, भक्तांसाठी यावे घरा, गणराया, भक्तांसाठी यावे घरा. गजाननाचे गणराया लंबोदरा.
गजानना श्री गणराया लंबोदरा, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा. तुझ्यासाठी केली मी आरास, तुझे आगमन करीन घरात. तुझ्यासाठी केली मी आरास, तुझे आगमन करीन मी घरात. तूच दाता तू विधाता गजवदना, तूच दाता तू विधाता गजवदना, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा. गजानना श्री गणराया. पूजनाचा पहिला तुझा मान, ऋषी मुनी करते तुझे ध्यान. पूजनाचा पहिला तुझा मान, ऋषी मुनी करते तुझे ध्यान. देवांचा तू अधिपती गणनायका, देवांचा तू अधिपती गणनायका, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा गणराया, भक्तासाठी यावे घरा. पिंपळाच्या परिणाम्या भजन करी, नाम्या भजन करी, सोन्याचा टाळविना खांद्यावरी. पिंपळाच्या परिणाम्या भजन करी, नाम्या भजन करी, सोन्याचा टाळविना खांद्यावरी. सोन्याचा टाळविना, सोन्याचा टाळविना, सोन्याचा टाळविना खांद्यावरी. पिंपळाच्या परिणाम्या भजन करे, नाम्या भजन करे, सोन्याचा टाळविना खांद्यावरी. राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो. केसरी गंध गणेशा तुझा मला चंद, बाळी केसरी गंध, केसरी गंध, केसरी गंध गणेशा तुझा मला श्री गणपती गजानन.